पोलीस विभागाला शेवटी त्यांची गुप्तचर यंत्रणा असते आणि इंटेलिजन्सच्या मार्फत अशा कारवाया रोखण्याकरता आपण अनेक वेळा प्रयत्न करत असतो. शंभर टक्केच आपण सगळ्या कारवाया रोखू शकतो असंही नाही, परंतु नक्कीच मागील जर का आपण दहा वर्षाचा जर का आपण रेकॉर्ड पाहिला तर नक्कीच अनेक कारवायावर आपण रोखू देखील शकलेलो आहोत. आपले इंटेलिजन्स अतिशय उत्तमरित्या काम करते. आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री म्हणून त्यांचा कारभार अतिशय उत्तमरित्या हाताळत आहेत. सन्माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी राज्यामध्ये ज्या पद्धतीने कायदा सुव्यवस्था हाताळली त्याचं कौतुक आजही होत आहे. म्हणून मला वाटतं महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये कुठेही वातावरण बिघडणार नाही ह्याची आम्ही खात्री घेत आहोत आणि पोलीस यंत्रणा ही सक्षम आहे आणि ती अलर्ट आहे.
रायगडच्या पालकमंत्रीपदी माझी वर्णी लागेल असं भरत आत्मविश्वासानं सांगताय.
आमची तर इच्छा आहे, मी तर पहिल्या दिवशी पण सांगितलं होतं रायगडचे पालकमंत्री सन्माननीय आमचे भरत शेटच झाले पाहिजेत. शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, शिवसेनेचा बालेकिल्ला हा शिवसेनेकडेच असला पाहिजे.
विजय वडेट्टीवार यांनी जो आहे ना माध्यमांवर माध्यमांवरती खापर फोडलेलं आहे. त्यांनी म्हटलं की काल याचा उपयोग पहिल्या माझ्या संदर्भामध्ये.
आता ते ऑन रेकॉर्ड आहे ना, माध्यमांवरती खापर फोडून उपयोग काय? ते जे ते बोलले ते ऑन रेकॉर्ड आहेत, त्यांचं व्हिडिओ आम्ही देखील पाहिलं, त्यांचं वाक्यच ते तसं होतं. आणि म्हणून वाटतं आता अंगाशी आल्याच्या नंतर मग थोडं काहीतरी कारणं देत बसायचे, कोणाची तिथे त्याचं खापर फोडायचा प्रयत्न करायचा, परंतु त्यांनी केलेलं वक्तव्य अतिशय चुकीचं आहे. ते माझ्यापेक्षा अनेक वर्षांनी सिनियर आहेत, परंतु आज एक विरोधी पक्ष नेते म्हणून राहून राहून गेलेली व्यक्ती राज्यामधली, त्यांनी अशा पद्धतीने वक्तव्य करणे अपेक्षित नव्हतं.
दत्ता दळवी यांनी पण आता शिवसेनेमध्ये प्रवेश केला. एक काळ होता जेव्हा त्यांनी शिंदेंवर टीका केली होती, त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल.
नाही बघा, शेवटी मुंबईमध्ये ज्या पद्धतीने माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची वाटचाल पुढे जाते, शेवटी हळूहळू सत्य प्रत्येकापर्यंत पोहोचतंय ना. आणि हे सत्य जेव्हा शिवसैनिकांना कळतं की खरी शिवसेना म्हणजे आम्ही जे बोलतो म्हणजे खरी शिवसेना म्हणजे नक्की काय, हिंदुत्वाचा विचार फक्त तोंडावर न ठेवता तो उरामध्ये देखील बाळगला पाहिजे आणि ते माननीय एकनाथ शिंदे साहेब करतायत. आणि हे जेव्हा सत्य शेवटच्या शिवसैनिकांपर्यंत पोहोचतंय, शिंदे साहेबांची खरी भूमिका ही जेव्हा शिवसैनिकांपर्यंत पोहोचते त्यावेळेला सगळे आमच्यासोबत जोडले जात आहेत. आणि म्हणून मागचं मागे ठेवून पुन्हा नव्याने सुरुवात करून आपल्या मुंबईमध्ये हिंदुत्वाचा भगवा झेंडा हा फडकला पाहिजे, ह्यासाठी आम्ही सर्व, मला विश्वास आहे की सर्व शिवसैनिक आम्ही सर्व एकत्र येऊ आणि येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा हा नक्कीच महानगरपालिकेवरती आम्ही फडकवू.
कदम साहेब, एक शेवटचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की अ, कदम आणि राणे या कुटुंबाचं जे शाब्दिक चकमक होती ही यापूर्वी पाहायला मिळतं, आता अ, पुढच्या पिढीत पाहायला मिळत आहे. कारण तुम्ही म्हणता महायुतीत सर्व काही आलबेल आहे, मात्र नितेश राणे यांचं वक्तव्य.
नाही नाही बघा, माननीय माननीय रामदासभाई आणि माननीय नारायण राणे साहेबांनी त्यावेळेला जो संघर्ष झाला तो दोन पक्षामध्ये असला तो संघर्ष होता. त्यावेळेला सन्माननीय राणे साहेब शिवसेना सोडून गेले होते, वंदनीय बाळासाहेबांचे त्यावेळेला आदेश असायचे आणि त्यावेळेला तो संघर्ष झाला. परंतु त्या संघर्षाशी मला वाटतं माझं आणि नितेश राणेंचं नातं जोडू नये. तो तो काळ वेगळा होता, तो संघर्ष वेगळा होता. आज मी आणि नितेश दोघे आम्ही मित्र आहोत, आम्ही दोघेही मंत्रिमंडळामध्ये आहोत. ठीक आहे, एखाद्या गोष्टीवरती आमचा काही वादविवाद झाला असेल, पण तो काही कायमस्वरूपी काय आम्ही बाळगून काय सोबत पुढे जाणार नाही. वाद झाला आम्ही तो सोबत एकत्र बसून मिटवू. आता आमच्या घरातलं भांडण आता घरातच राहू द्या, आता नका तुम्ही विषय काढू.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज आपने जनता दरबार लिया है, क्या कहना चाहेंगे?
तो हिंदी है.
जिस तरीके से एकनाथ शिंदे की ओर से आदेश दिए गए थे जनता दरबार लेने के लिए, लोगों का प्रॉब्लम सॉल्व करने के लिए, क्या कहना?
नहीं, माननीय एकनाथ शिंदे साहब ने जब भी शपथविधि हमारी हुई थी उसी दिन हमें सब सब मंत्रिमंडल को एक साथ में बिठा के कहा था कि हमें जनता के लिए काम करना है, और उसी में से उन्होंने ये संकल्पना सामने लाई, ये आइडिया उन्होंने आगे लाई कि जनता दरबार ये बाला साहेब भवन में होना चाहिए. मंत्रालय में तो हम बैठते ही है, लेकिन वहाँ पे टाइम लिमिटेशन होता है, वहाँ पे कोई मर्यादा होती है, लेकिन विदाउट अपॉइंटमेंट मिनिस्टर्स ने लोगों के लिए अवेलेबिलिटी अवेलेबल होना चाहिए. तो मेरे ख्याल से डे वन से हमने जब भी शुरू किया था, बीच में अधिवेशन था, आपको पता है कुछ पॉलिटिकल मूवमेंट्स भी हुए थे, इसलिए हम बीच में एक डेढ़ महीना बंद था, लेकिन वापस से हमने ये जनता दरबार चालू किया है और शिवसेना के जितने भी मंत्री है सभी यहाँ पे आते हैं और नागरिकों को यहाँ पे न्याय देने का प्रयास करते हैं.
सर, जिस दिन कश्मीर में अटैक हुआ तो क्या मुंबई भी कहीं ना कहीं अलर्ट पे रखी गई है?
देखिए, अलर्ट तो हम होते ही है, पुलिस विभाग हो या फिर ए टी एस विभाग हो, हम ऑलरेडी अलर्ट तो होते ही है. ऐसी घटनाएं नहीं घड़े इसलिए हमारा इंटेलिजेंस भी काम करता रहता है. और आप अगर पिछले दस साल में देखें तो महाराष्ट्र में काफी अच्छा परफॉर्मेंस अपने पुलिस विभाग का रहा है. महाराष्ट्र राज्य के हमारे मुख्यमंत्री सम्माननीय देवेंद्र फडणवीस साहब हो, हमारे एकनाथ शिंदे साहब हो, अजित दादा हो, तीनों के नेतृत्व में जो महायुति की सरकार जो काम काम देख रही है, पुलिस विभाग अलर्ट है और अच्छी तरीके से काम देख रही है.
इस हमले के बाद ये देखा जा रहा है कि एक तरफ कल अबू आजमी गवर्नर से मिले, कह रहे कि हिंदू जो है मुस्लिमों को टारगेट कर रहे हैं इस हमले के पीछे और उनके ऊपर जो है कहीं ना कहीं हमले हो रहे हैं और दूसरी तरफ दूसरी तरफ विश्व हिंदू परिषद आज मोर्चा निकालने वाला है बहुत बड़ा.
मैं उनको कहूंगा आप पहले आप पहले आप आप पहले मुसलमानों को भड़काना बंद करें. जब भी वक्फ का कायदा जब भी पारित हुआ तभी भी आ, मुस्लिम बांधवों के बीच में आ, एक गलतफहमी फैलाई गई कि मुस्लिम बांधवों के अगेंस्ट ये वक्फ का कायदा है, और मेरे ख्याल से गलतफहमी फैला के हिंदू मुस्लिम राइट्स करने का शायद प्रयास आपका है. और मेरे ख्याल से वो अगर वो बंद हो जाए तो मेरे ख्याल से आज जो भी छोटी मोटी घटनाएं हो रही है वो भी नहीं होगी.
नहीं,
आप देखिए, जब भी पुलवामा का अपना पहल पहलगाम में जो अभी घटना घटी है उसके बाद में पूरे भारतवर्ष में कहीं पे भी राइट्स नहीं हुए. इसका मतलब यह है कि भारत में एकता का स्वरूप हमने देखे देखने मिला है. भारत में हिंदू मुस्लिम सब साथ में आके पाकिस्तान के सामने खड़े रहेंगे और मेरे ख्याल से यही भावना हमारे सबके मन में होनी चाहिए.
विश्व हिंदू परिषद पे आज जो है बहुत बड़ा मोर्चा निकल रही है मुंबई में सीपी ऑफिस से आजाद मैदान तक. उनका भी कहना है कि कई सारी घटनाएं घटी वर्सोवा में, नाला सोपारा में पाकिस्तान का झंडा जलाते वक्त कुछ मुस्लिम युवकों ने विरोध किया, और फिर मारपीट हुई.
देखिए, पाकिस्तान के फेवर में अगर कोई आगे आएगा तो उसके ऊपर तो देशद्रोह की कार्रवाई की जाएगी, वहाँ पे कोई कॉम्प्रोमाइज नहीं होगा. और मेरे ख्याल से अ, अभी इसके पीछे कौन है, कौन पॉलिटिक्स कर रहा है, ये सब हम देखेंगे. लेकिन पाकिस्तान के प्रति रोष रहना ये तो ऑब्वियस है. तो मेरे ख्याल से अ, विश्व हिंदू परिषद के जो भी उनका कहना है, उनका मैं जो भी कहना होगा मेरे पास में अगर आएगा तो मैं हैंडल.